नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आता सकाळचे सात वाजलेले आणि मी आलो आहे शेतामध्ये. त्यांना त्यांच्या श- बाजूला थोडी गाडी चालू आहे बोरची, त्याच्यामुळं त्यांना आज पॉईंट देणं गरजेचं होतं आणि मला नंतर शॉपला जायचं होतं. अजून आंघोळ पण नाही केली आहे, डायरेक्ट मी इथं आलो आहे आणि त्यांचं हे शेत आहे, तर त्यांना शेतामध्ये आलेलं डायरेक्ट म्हटलं याच्या खाली तुम्ही एक बोर मारा म्हटलं. अं, त्यांना पण माहिती आहे की मला काही नारळाची ताराची काही गरज पडत नाही. डायरेक्ट माझं मना मनाने मी सांगतो डायरेक्ट की तुम्ही इथं मारा तिथं मारा, फक्त ते दिवसातून तीनच सांगतो. आणि दुसरी गोष्ट, हे जे सौंदडीचं झाड दिसतंय तुम्हाला, त्या झाडाच्या खाली त्यांना आल्या आल्याच म्हटलं मी. त्यांच्या वावरामध्ये भरपूर झाडं होते, पण मी ह्याच झाडाच्या खाली सांगितलं, कारण की इथं पाणी जास्त होतं आणि दुसऱ्या झाडाखाली फक्त लाईन होत्या. इथं पॉईंट निघतो या झाडाच्या खाली. आणि हे झाड बी बघू शकता तुम्ही किती हिरवं आहे, बघू शकता किती हिरवं आहे. आणि त्यांनी जी कपाशी असता नाही ती उ- आणि ट्रॅक्टरने उपटल्यामुळं नाही का ते झाड थोडंसं क्रॉस झालं आहे, त्याचा काही विषय नाही. तर तुम्हाला मी लाईन वगैरे सांगतो. हे बघा, एक लाईन इथून आहे, लक्षात ठेवा, एक इथून आहे, दुसरी लाईन इथून जाते आणि तिसरी जी लाईन आहे ती इथून आहे. तुम्हाला चेक करून दाखवतो. ही बघा, ही पहिली लाईन आहे, ही दुसरी इथून आहे, ही तिसरी इथून आहे. म्हणजे मला याची काही गरज पडत नाही, तरी मी तुम्हाला सांगतो की तुम तुम तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मी रॉडचा उपयोग करतो, मला काही याची गरज पडत नाही. आणि ही या तिन्हीच्या तिन्ही पण लाईन चालू आहे, तुम्हाला ते पण दाखवतो मी. बघू शकता तुम्ही, या तिन्ही पण लाईन चालू आहे, ही पण दाखवतो. या तिन्ही पण लाईन लोड आहे. आणि दुसरी गोष्ट, हे झाड निघल्या जाईल, ज्यावेळेस इथं पॉईंट मारायचा आहे त्यावेळेस हे झाड काढून टाकलं जाईल. आणि याच्या बाजूला काही दिवसानंतर याच्या बाजूला हेच झाड उगणार आहे. हे झाड फक्त लाईनवर उगल आणि काही दिवसांनी याच्या साईडला उगल. आणि इथं जे आहे पाणी पण चांगलं आहे, तरी इथं पाणी काही कमी दोन इंचाच्या वरती पाणी आहे इथं.
इथं पाणी पण चांगलं आहे. आणि एक लाईन अशी, एक लाईन इथं, एक लाईन इथं आहे, अशा तीन लाईन आहे. त्या तिन्हीच्या तिन्ही अशा बाजूला गेलेल्या आहे. आणि हे जे मला परवा एका जणांनी कमेंट केली होती का सौंदडीच्या झाडाखाली पाणी किती फुटापर्यंत लागतं, त्याचा काही अंदाज नाही. लागलं तर ते पंचेचाळीस फुटावर पण लागतं, सत्तरवर पण लागतं, दोनशेच्या खाली पण लागतं. तसं काही नाही, पण शंभर टक्के तिथं पाणी असतं. फक्त चेक करून घ्या, शंभर टक्के तुम्हाला पाणी भेटणार, हे मी तुम्हाला सांगतो. आणि तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी मराठी केलेला तिथं सदस्य जोडा नाव येतं, त्याला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहायला भेटेल. आणि हे बघू शकता तुम्ही, झाड किती हिरवं आहे. थोडं जवळ बघा किती हिरवं झाड आहे. आणि हा जो बोर घेतल्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओ टाकल, जेव्हा घेईल तेव्हा मी टाकून देईन तुम्हाला. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जे तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन चेक करू शकता, दगडावर चेक करू शकता, नारळावर चेक करू शकता, रॉडवर चेक करू शकता. फक्त हे तुमच्यापर्यंत मी पोचू पोचावं म्हणून व्हिडिओ कसं चेक करायचं म्हणून मी टाकतो, नाहीतर मला याची काही गरज नाही. मी डायरेक्ट मनाने सांगत राहतो. आणि दुसरी गोष्ट, भरपूर जणांनी मला व्हिडिओ कॉल केले, साधे कॉल केले, व्हॉट्सअपला फोटो पाठवले, मी सगळ्यांना रिप्लाय दिला. फक्त एवढं आहे का मी दुकानात असल्यामुळं, माझं शॉप असल्यामुळं मला काही वेळ भेटत नाही. मी संध्याकाळी संध्या रात्री घरी आल्यावरती सगळ्यांना रिप्लाय दिला. मी दहा साडेदहाच्या दरम्यान सगळ्यांना सांगितलं की कोणाला जे त्यांनी दोन दोन तीन तीन पॉईंट काढून ठेवलेले होते, त्यांनी पॉईंटचे फोटो पाठवले. त्यांना सांगितलं इथं घेऊ नका, दुसरीकडे घ्या, किंवा तिथं पाणी नाही आहे. ज्याला हा ज्या पॉईंटला पाणी द्या त्यांना सांगितलं ना की तुम्ही इथं पॉईंट मारा, तिथं आहे तुम्हाला पाणी. आणि त्याला काही मी पैसे वगैरे काही घेत नाही. म्हणजे भरपूर लांबून लांबून कॉल आले होते, उस्मानाबाद, अक्कलकोट, इकडनं जालना, परभणी, हिंगोली, म्हणजे भरपूर साईडचे कॉल येऊन गेले मला काल. आणि हा जो पॉईंट आहे हा पॉईंट घेतल्यावर मी तुम्हाला सांगतो. आणि दुसरी गोष्ट, काहीच नाही, घाबरायचं नाही, काही नाही, काही नाही. एकदम व्यवस्थित शांत मन लावून चेक करायचं, एक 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 लाईन पॉईंट काढायचं व्यवस्थित. मला तुम्ही वाटलंच तर फोटो पाठवा, मी तुम्हाला सांगाल तिथं लाईन किती आहे, पाणी किती आहे, मी सगळं काही सांगतो. लाईन किती आहे तिथं तुम्ही मला काहीच नाही सांगा. स्वतः तुम्ही पाणी शोधत असाल तर तुम्ही स्वतः पाणी शोधून मला पॉईंटचे फोटो पाठवा, त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगाल की किती लाईन आहे तिथं, तुम्हाला पण थोडासा विश्वास पटेल. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला परत दाखवतो मी, हे बघू शकता इथं पण बघू शकता. मी काही नारळ वगैरे काही आणलेलं नाही, काहीच नाही आणलं आहे, फक्त एवढं रॉड आणले, हे बी तुमच्यासाठी दाखवायला आणले होते. का मी प्रत्येक पॉईंटला तर व्हिडिओ बनवत नाही, पण एखाद्या वेळेस मला वेळ जर भेटला तर मी व्हिडिओ बनवतो. आणि <clears throat> ही जे रॉड आहे, हे रॉडचा मला काही उपयोग होत नाही, फक्त एवढं आहे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो मी कसं चेक करायचं कसं नाही. आणि दुसरी गोष्ट की प्रत्येकजण मला विचारतं प्रत्येकाच्या हातावर नारळ उभं राहतं का, तसलं तर मला काही माहीत नाही, कारण की माझ्या हातावर उभं राहतं, पण दुसऱ्याचं काही सांगता येत नाही मला. पण तुम्ही ट्राय करा, प्रयत्न करा, होईल सक्सेस. करून पाहायचं दररोज, हळूहळू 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 ते बरोबर उभं राहणार. पहिले तुम्ही प्रयत्न करा, हातावर नारळ घ्या, दोन तीन दिवस फिरा तुम्ही शेतामध्ये, मग त्याच्यानंतर मग तुम्हाला नारळ तुमच्या हातावर बरोबर उभं राहील. आणि त्याच्या तीन लाईन झाल्या, त्या येणाऱ्या जाणाऱ्या होऊन गेल्या. पण आता इकडलं पण चेक करून देतो तुम्हाला. इथं एक आहे, ही एक आहे, ही एक, म्हणजे अशी इथं तीन लाईन झालेल्या आहे. तीन लाईनचं इथं क्रॉस आहे. इथं अशी एक आहे, ही एक आहे आणि ही एक आहे. इथं मेन सेंटर इथं झालेलं आहे. जे झाड आहे, झाडाच्या खाली जो पॉईंट, झाडाचा खोड आहे, त्या खोडाच्या खाली तुमचावाला मेन सेंटर झालेला आहे. आणि याची साईज पण चांगली आहे, लाईनची साईज पण चांगली आहे, साईज पण चांगली आहे लाईनची. मेन पॉईंट इथं येतोय, म्हणजे झाडाच्या खाली डायरेक्ट सेंटरला, झाडाच्या ते खोडाच्या खालीच. बस काही अडचण आली तर कळवा मला. माझा नंबर कमेंटमध्ये प्रत्येकाला देऊ नाही शकत, पण मग मी एक कोणाला तरी एक कमेंट दिलेली, एक कमेंट केलेली असते एका व्हिडिओला, त्याच्यात तुम्ही बघून घ्यायचा नंबर. म्हणजे प्रत्येक व्हिडिओला प्रत्येकजण एक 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 नंबर मागताना तर एकाच जणाला मी नंबर दिलेला राहतो, त्याच्यामुळे तुम्ही नंबर शोधून घ्यायचा, कारण की मला काही एवढा वेळ भेटत नाही. आणि असं नाही की मी पैशासाठी काम करतो, मी काही कोणाकडून पैसे घेत नाही, काही नाही. ज्याला व्हिडिओ कॉल करा वाटला ते व्हिडिओ कॉल कराल, ज्याला फोटो पाठवायचे ते फोटो पाठवाल, तुम्हाला फक्त एवढं कन्फर्म करून देईल शेतकरी म्हणून. ओके, धन्यवाद.